नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला झटपट वजन कमी करायचं असेल तर तुम्ही डाएटमध्ये तुमच्या हे सूप तुम्ही नक्की घेऊ शकता. एकदम पौष्टिक पण आहे आणि एकदम वजन कमी होण्यास मदत होते. तर आता आपण हे कसं बनवायचं ते बघूयात. तर इथे मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घातलेले आहेत आणि एक हिरवी मिरची आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्या छान परतवून घ्यायच्या आहेत. आणि इथे मी एक प्लेटभर मटकी घेतलेली आहे. तर मटकी छान भिजवलेली आहे आणि त्याला बारीक असे मोड आलेले आहेत. तर तुमच्याकडे याच्यापेक्षा जास्त मोड आलेली मटकी असेल तर आणखीनच छान. तर माझ्याकडे थोडी कमी मोड आलेली मटकी होती तर ती मी घालून घेतलेली आहे. थोडीशी कमी वाटत होती म्हणून आणखीन 2 चमचे मी इथे मटकी घातलेली आहे. अर्धा चमचा मी इथे काळी मिरी पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी इथे सेंधा नमक आहे का ते घातलेलं आहे आणि अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घातलेली आहे मी. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर जर तुम्ही डाएट करत असाल तर तुम्ही हे सूप तुम्ही नक्की वापरू शकता किंवा असंही तुम्ही हे सूप करून पिऊ शकता. एकदम पौष्टिक पण आहे आणि झटपट वजन कमी करण्यास मदत होते. आता इथे एक मोठा तांब्याभर मी पाणी घातलेलं आहे. 1 लिटरभर मी इथे पाणी घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण अगोदरसुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं बेताचंच मीठ घालायचं. आता इथे हळद पावडर घालायची आहे, थोडासा रंग छान यावा म्हणून आपल्या सूपला. आता कोथिंबीर घालायची आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला झाकण लावून आपल्याला एक 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, जेणेकरून जी आपली मटकी आहे का ती छान अशी शिजल्या जाईल. तर बघू शकता मटकी छान शिजलेली आहे, पण आपलं सूप जे आहे का ते एकजीव झालेलं नाही आहे, त्यामुळे मी त्याच्यातली मटकी काढून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यात आणि त्याला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आणि थोडीशी मी एक पळीभर मटकी बाजूला ठेवली होती, ती आपल्याला तशीच सूपमध्ये घालायची आहे. तर आता जे आपण मिक्सरला बारीक करून घेतली होती का ती आपल्याला अगोदरच्या पाण्याच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे आणि एकदम चवीला भन्नाट असं हे सूप लागतं आणि पौष्टिक पण आहे. थोडंसं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं तेवढं सूप तुम्ही करून पिऊ शकता. तर मला ही कन्सिस्टन्सी व्यवस्थित अशी वाटत आहे, तर मी ह्या कन्सिस्टन्सीचं आपलं सूप तयार करून घेतलेलं आहे. तर आता हे लगेच एका बाउलमध्ये काढून घेऊयात. मस्त असं आपलं हे सूप तयार झालेलं आहे, एकदम झटपट होतं. तुम्ही ह्या पद्धतीने मुगाचं सूपसुद्धा करून पिऊ शकता. तर जी आपण मटकी ठेवली होती का शिल्लक ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आपलं जे सूप आहे का ते ओतून घ्यायचं आहे. मस्त असं पौष्टिक सूप तयार आहे, तर नक्की करून बघा. एकदम हेल्दी आणि पौष्टिक असं हे सूप आहे.
तर तुम्हाला याची सूपची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता थंडीचे दिवस चालू आहेत तर आपण सूप तर नक्कीच प्यायला पाहिजे, तर नक्की करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.